इतिहासकारांना धमकी देणं आणि त्यांनी ऐतिहासिक काही गोष्टींचा उल्लेख केला तर त्यावर चिडून टोकाची भाषा वापरणं योग्य आहे असं मला वाटत नाही.
शक्तीपीठ महामार्गाला विरोध आहे, मात्र मुख्यमंत्री म्हणतात की हा शक्तीपीठ महामार्ग होणारच आहे. काय नेमकी प्रतिक्रिया असणार?
कोल्हापूर जिल्ह्यात, सांगली जिल्ह्यामध्ये लोकांचा त्या ठिकाणी ज्यांच्या जमिनी जात आहेत त्यांचा विरोध आहे. त्या जमिनीचा मोबदला कमी मिळतो आणि त्या भागात इकडच्या भागासारखे नाही, त्या भागात अर्धा एकर, 2 एकर, 1.5 एकरचे शेतकरी आहेत. त्यामुळे बरेचसे शेतकरी भूमिहीन होणार आहेत. ते भूमिहीन होणाऱ्या शेतकऱ्यांची काळजी काय घेणार? जर त्यांना रस्ता करायचा असेल तर मग त्यांना पर्याय काय देणार याची चर्चा शेतकऱ्यांच्यावर सरकारने करावी.
50 लाख लाडक्या बहिणी अपात्र झाल्या. आता तुम्ही सकाळी असं वक्तव्य पण केलं की या बहिणीची फसवणूक होती, कशी होती?
नाही, आता त्या त्या म्हणजे त्यांना पैसे मिळाले, त्यांना 2-3 वेळा दिले, तुम्ही स्क्रुटिनी न करता पैसे वाटले सगळ्यांना. आता निवडणूक झाल्यावर स्क्रुटिनी करणं आणि त्यांना वंचित ठेवणं म्हणजे त्यांची फसवणूकच आहे ना. त्यांना काय माहिती, त्यांनी मतदान केलं, त्यांची मतं आपण घेतली आणि आता त्यांच्या स्क्रीनिंग करणं आणि त्यांना कमी करणं, तुम्ही इथनं पुढं तुमचे निकष लावा, पण तुम्हाला काही कोणी मागे लागलेलं नव्हतं, तुम्हीच सगळ्यांच्याकडे पैसे पाठवत होता. त्यामुळे आता थांबवता येणार नाहीत. त्या महिला अपात्र जर ठरवायला लागल्या तर याचा अर्थ निवडणुकीत आपण ज्यांना आव्हान केलं, लाडकी बहीण म्हणून ज्यांचा सन्मान केला आणि ज्यांना अनुदान एकदा, दोनदा, तीनदा, चारदा, कितीतरी वेळा देत त्याचा प्रयत्न झाला, त्यांचं अनुदान कसं थांबवता येईल? त्यांना आता तुम्ही निकष त्यावेळी लावायचे होते, निकषाप्रमाणे सिलेक्शन करायचं होतं. याचा अर्थ त्यावेळी तुम्हाला सगळ्यांना पैसे वाटायचे होते, आता मात्र तुम्हाला निकष लावायची बुद्धी येते, हे चुकीचं आहे आणि याने मतदारांची फसवणूक होते असं मला वाटतं.
मग अशा बहिणीसाठी तुम्ही जाणार का?
महायुतीत 16 मंत्री आहेत, ज्या 16 मंत्र्यांनी फिक्सर पीए आणि ओएसडीची लिस्ट जे आहे ते फडणवीसाकडे दिली आणि ते ज्यांनी चुकीचे कामं केले असेच पीए आणि ओएसडींची नियुक्ती करा असा आग्रह महायुतीतल्या 16 मंत्र्यांनी धरलाय आणि असा गंभीर आरोप जो संजय राऊतांनी केलाय. तुम्ही कसं बघता याकडे? कारण त्या जे पीए ओएसडी चुकीचे कामं केले.
नाही, यावर मुख्यमंत्र्यांनी भाष्य केलेलं दिसतंय आणि त्यांनी सांगितलंय की मीच 16 लोकांची नावं रिजेक्ट केली, 109 लोकांची नावं अप्रूव्ह केली. आता आपल्याकडे कोण काम करणार आहे हे GADला आणि पर्यायानं मुख्यमंत्र्यांना कळवायचं असतं. त्याप्रमाणे त्यांनी काहींची मान्यता दिली, काहींना अमान्य केली. तो त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे, प्रशासनाचा प्रश्न आहे.
महाविकास आघाडी सरकार असताना उद्धव ठाकरेंनी हिंगोली जिल्ह्यामध्ये वसमतला बाळासाहेब ठाकरे हळद संशोधन केंद्र दिलं तेव्हा 100 कोटी रुपयाची मंजुरी दिली होती. आता सरकार जे महायुती सरकार आहे ते पैसे द्यायला नकारते, पैसे थांबवलेले आहेत. नंतर महाविकास आघाडी सरकार, नंतर महायुती सरकारनं सांगितलं की ते हळद संशोधन केंद्र आम्ही दिले, म्हणजे दोन्ही सरकारने सांगितले की आम्ही दिले, परंतु पैसे द्यायला कोणी पुढे येत नाही.
नाही, आता विधानसभेचं अधिवेशन सुरू होईल, अर्थसंकल्प मांडला जाईल, त्यात काय पैसे मिळत आहेत का बघू आपण. नाहीतर मग या जिल्ह्यातल्या आमदारांनी त्यावर आपली मतं व्यक्त करून आग्रह सरकारला केला पाहिजे.
विरोधी पक्ष म्हणून तुम्ही तो विषय
पाटील साहेब, या लाडक्या बहिणीची फसवणूक झाली तर त्यांच्यासाठी तुम्ही आता भाऊ म्हणून धावून जाणार आहेत का?
असं आहे की सरकार ठाम निर्णय जर घेणार असेल आणि त्या महिलांना वंचित ठेवणार असेल तर त्या महिलाच एकत्रित येतील आणि सरकारच्या विरोधी त्या भूमिका घेतील. आमचं मत मी तुम्हाला क्लिअर सांगितलं की एकदा दिलेलं आहे आणि दिल्यानंतर तुम्ही त्यांचं नाव वगळणं हे योग्य आहे असं वाटत. अनेक महिलांना आपली फसवणूक झाली असं वाटेल,
मसाजोग प्रकरणी पुन्हा एकदा अन्नत्याग आंदोलन सुरू केले तिथल्या ग्रामस्थांनी. काय वाटते सर?
कारण पोलिसांची कारवाई अपुरी आहे, स्लो आहे, त्यात योग्य तो तपास पूर्ण होत नाही आणि त्या बाबतीत जे गुन्हेगार असतील ते सुटतील अशी आता लोकांना शंका निर्माण व्हायला लागली आहे, म्हणून आंदोलन करायला लागले.
तुम्ही स्वराज्य रक्षक संभाजी मालिकेच्या शेवटाबद्दल अमोल कोल्हेंनी एक मोठं विधान केलं आज की माझ्यावर दबाव होता.
कशाचं?
ती मालिकेचा शेवट
स्वराज्य संभाजी मालिकेचा शेवट जो आहे तो शेवटामध्ये शेवट दाखवला होता.
मी त्यांचं वक्तव्य पाहिलेलं नाही, मी पाहिल्यानंतर बोलेन.
तुम्ही हॉटेलचं उद्घाटन केलेलं आहे, काय सांगता?
हॉटेल अतिशय चांगलं आहे आणि उत्तम हॉटेल आहे. मला वाटतं हिंगोलीत दिलीपराव यांनी जे हॉटेल केलेलं आहे ते अतिशय चांगल्या पद्धतीनं लक्षपूर्वक केलेलं आहे. कमी खर्चात चांगलं, कुणीही हिंगोलीला आला तर पहिलं प्राधान्य त्या हॉटेलला देईल असं वाटतंय.
स्थानिक स्वराज्य संस्था.
दादांच्या पक्षानं पुन्हा एकदा तुम्हाला घेरण्याची तयारी सुरू केली. आज सगळ्या जिल्हाध्यक्षांची बैठक झाली स्थानिक स्वराज्य संस्था म्हणून, तुमची कशी तयारी आहे?
अहो, घेरणं काय, तर त्यांना त्यांचा पक्ष चालवायला पाहिजे ना. तिकडे त्यांनी सगळ्या जिल्हाध्यक्षांना बोलवलं की ते आम्हाला घेरायला लागले, असं तुम्ही का, तुमचं निष्कर्ष रॉंग आहे असं मला वाटतं. ते त्यांच्या पक्षाचं काम करतायत.
तुमची तयारी कशी आहे? अजून कोर्टात विषय चालू आहे ओबीसी आरक्षणाचा.
आमची तयारी चांगली चालू आहे, तुम्ही काही चिंता करू नका.
उद्धव ठाकरे मस्साजोगला जाणार आहेत, त्याच्यावरनं राजकारण तापतंय.
आजच्या कार्यक्रमाला येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या
उद्धव ठाकरे मस्साजोगला जाणार आहे, त्याच्यावरनं राजकारण तापतंय.
एक छोटा प्रश्न आहे.
तुम्ही
एकच मिनिट.
काय काय
उद्धव ठाकरे मस्साजोगला जाणार आहेत अशी माहिती मिळते, त्याच्यावरनं राजकारण तापतंय.
साहेब, एक शेतकऱ्यांचा प्रश्न आहे.
नाही, पोलिसांनी लवकर तपास करून निष्कर्षापर्यंत आले तर कोणाला तिकडे जाण्याची गरज लागणार नाही आणि त्यामुळे पोलिसांनीच लवकर आणि गृह खात्याने लवकर पावलं टाकली पाहिजेत.
या प्रकरणात राष्ट्रवादीची भूमिका काय आहे? धनंजय मुंडेचा राजीनामा मागितला जातोय.
आमच्या वतीनं.